गाव आहे इकडे आपल्या अ, सरळगावच्या इथे मुरबाडच्या जवळ किन्हवली. तिथे माझा एक मित्र होता सुरेश अत्रे, तो प्रिन्सिपल होता आणि ती शाळा इतकी सुंदर होती. नेहमी मला कौलारू शाळा फार आवडतात. कौलारू शाळेमध्ये खरंच सरस्वतीचा वास असतो. सिमेंटच्या दगडी शाळेमध्ये सर्व सरस्वती स्वतः पळून जाते. तर ते कौलारू शाळा जी होती ती इतकी सुंदर होती. तिन्ही बाजूनी अशी मध्ये मैदान आणि वडाचं झाड. आणि आम्ही काही मुलं नेली होती इकडून, मग ती पाळण्यावर बसलेत वगैरे ते सगळं आहे ना, ते सांगत नाही. शेवटचा प्रसंग सांगतो. पाच वाजले होते आणि माझ्या डोक्यात आलं, तुम्ही जर ॲडव्हर्टाईज पाहिली असेल तर शेवटी एक म्हशीवर मुलगा बसला आहे आणि त्याच्या हातात एक पुस्तक दिलं आहे आम्ही, एकवीस अपेक्षा, आणि तो इतका गोड हसला आहे. आता हे शूटिंग करताना काय झालं ते सांगतो. तोपर्यंत सगळे गावकरी गोळा झाले होते, असे गोल करून बसले होते आणि पाच वाजले होते. साडेपाचला शूटिंग संपवायचं होतं, कारण मराठी बजेट दुसऱ्या दिवशी शक्य नाही. त्यामुळे पाच ते साडेपाच माझ्या डोक्यात आलं की म्हशीवर मुलगा बसून त्याच्या हातात द्यायचं. आता म्हैस शोधायला बाहेर पडलो आम्ही. आता म्हशीला काय माहिती आपलं शूटिंग आहे, त्यामुळे म्हैस काही मिळेल ना आम्हाला. आणि ते गावकरी असे बघत बसले आमच्याकडे. आम्ही म्हशीचा शोध घेतो. शेवटी एका गावकऱ्याला सांगितलं, तुमच्याकडे म्हैस आहे का? तो म्हणाला हो. मग म्हटलं मग आणा ना. <laughs> हां, मग त्याने ती धरून आणली म्हैस. आणि ती म्हैस थांबायला तयार नाही, कारण सगळी माणसं अशी बसलेली. आणि तिला वाटलं माझं काय चाललंय, शूटिंग चाललंय का मला बघायला लोक आले, म्हशीला काय कळेना, ती बिथरायला लागली. तसं त्या शेतकऱ्याने तिच्या गळ्यातलं दोर असा खाली तिच्या पायाशी बसला आणि मी कॅमेरा असा वर लावला, म्हणजे म म्हशीचं तोंड आणि पाठच दिसेल आणि मुलगा दिसेल, त्यामुळे खाली बसलेला माणूस दिसत नाही. आणि काय झालं माहिती आहे, आम्ही आणला होता मुलगा चुणचुणीत छान असा गोरागोरा पान फुलासारखा छान असा मुलगा आणला होता. आणि त्याला म्हशीच्या पाठीवर आम्ही बसवलं. म्हैस काय प्रामाणिक हो, लात मारली आणि उडवलं त्याला. म्हणजे मी बा बाहेरचं कोणी बसवणार नाही. म्हणजे बघा किती प्रामाणिक असतात. पुन्हा आम्ही त्याला चढवलं वर पाठीवर, पुन्हा लात मारली म्हशीने. आणि म्हटलं आता करायचं काय, सव्वा पाच वाजले, साडेपाचला सूर्यास्त, कॅमेरा अंधारात चालत नाही. मग तिथेच जो एक मुलगा होता गावकऱ्यांचा, उघडा बंब, फक्त चड्डी घालून आलेला, जो जो आहे शूटिंगमध्ये जो दिसतो, तो पटकन चढला म्हशीवर. म्हशीवर चढला आणि हसायला लागला. मी म्हटलं चल चल पुस्तक दे याच्या हातात, पुस्तक दे. आणि ते पुस्तक त्याने आधी उलटं धरलं म्हटलं बिचारा काय करणार. मी म्हटलं सरळ कर सरळ कर, त्याला काय कळेल, हे हसायला लागला. आम्ही म्हटलं जाऊ दे करूया शूटिंग. आम्ही ते शूटिंग केलं आणि मग ते यंत्राच्याच पद्धतीने आम्ही सुलट केलं ते नंतर. पण त्याने उलटं धरलं, पाच वीस झालेले, शूटिंग करायची होती आणि तो असा मस्त हसलाय ना गोड की जो आम्ही अभिनय करणारी पोरं नेली होती त्याच्यापेक्षा सुंदर हसला तो. उघडा बंब होता. आणि आम्ही म्हटलं शॉर्ट शूट करायचा आणि आम्ही शूट केलं. शूट केलं तर गंमत अशी झाली की तो, तो जो शॉट झाला तो सगळ्यात सुंदर झाला आणि त्या सगळ्या गाण्याला फार सुंदर झालं ते सगळं. आणि झालं काय, शॉट संपला. त्याचं नाव काय माहिती आहे का त्या मुलाचं? ज्ञानेश्वर. म्हशीच्या म्हणजे बघा, ज्ञानेश्वर, रेडा, म्हैस हे कसं जुळून येतं सगळं. हां, तो अजूनही मला भेटतो, आता मोठा झाला आहे, चांगला कामाला लागला आहे, पण बा-, येतो मला भेटायला. कारण तो, तो अभिनय नसताना जे अभिनय करतात ना, येत नाही ज्यांना, जे शिबिराला जात नाही नाटकाच्या, ते चांगले अभिनय करतात. त्यामुळे सगळं उलटं आहे, जे क्लासेस आहेत ते सगळे बंद करा. तर तो अभिनय केला, आता तो उघडा पोरगं गेलं, ते झालं. आम्ही त्याला शोधायला लागलो, का माहिती आहे, पैसे द्यायचे होते त्यावेळी, पाचशे रुपये त्याला द्यायचे म्हणून आम्ही घराघरात ग-, घराघरात जातोय. तर त्या गावकऱ्यांना एवढं आवडलं की शूटिंग करणारी माणसं पहिल्यांदा गावात आलेली आहेत, चहा घ्या चहा घ्या. आम्ही म्हणून चहा नको, आम्हाला तो मुलगा पाहिजे. ज्ञानेश्वराच्या शोधात चार पात्र. <laughs> आम्ही गेलो आणि एका घरात तो सापडला. त्यावेळी त्याने कपडे घातले होते, बाहेर होता त्यावेळी उघडा होता, आज कपडे घातले. त्याला बोलवलं, इकडे इकडे ये.
ओळखता आला का तुम्हाला?
हां, त्याला पाचशे रुपये दिले. त्याचे डोळे असे विस्फारले, काय असेल त्याच्या मनात, म्हशीवर बसायचे पाचशे रुपये मिळते. आतापर्यंत एवढं बसलो म्हशीवर कोणी दिले नाही पाचशे रुपये. आ, अशी ती गंमत, पण ती इतकी गाजली तुम्हाला सांगतो. मराठवाडा सो विदर्भ कोकणची माती, खानदेश वा मावळ प्रांती, मुले मुली गाती, नवनीत अमुच्या हाती, नवनीत.
वा.